नमस्कार. बघा, वास्तुशास्त्र सांगते, जर तुम्ही घर बांधताय, फ्लॅट घेताय तर त्यामध्ये तुमची वास्तू कशी असावी, काय चुका आपण करत आहोत, त्या चुका आपण करू नये, आपल्याकडून होऊ नये किंवा तुमच्या घरात असलेले वास्तुदोष तुम्हाला घालवायचे आहेत आणि तेही मोफत, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. अगोदर अजून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा, तुमच्या वास्तूची सुरुवात तुमच्या वास्तूच्या प्रवेशद्वारापासून होत असते. तुमच्या जीवनात वास्तू तथास्तु म्हणत असते हे नक्की. हा, तुमच्या जीवनात तुमच्या वास्तूच्या प्रवेशद्वारालाही तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. तर बघा, हा तुमच्या प्रवेशद्वाराची एंट्री किंवा आपण म्हणतो ना मुख्य दरवाजा, तो जर आग्नेय दिशेला असेल तर तुमच्यासाठी तो खूप हानिकारक ठरणार आहे. तो कसा काय? बघा हा, आग्नेय दिशा म्हणजे आहे आग. तिथे जर पाणी आलं, जल आलं किंवा जलाचे काहीही तत्व आले तर आगेवरती पाणी म्हणजे काय बरं? संपणे, विझणे. त्यात जर तुमच्या उंबरठ्यावर रंगही काळा असेल ना, म्हणजे तुमच्या उंबरठ्याचा रंगही काळा असेल ना, तर तो पहिला काढून टाका आणि तो दुसरा लावा. जर तुमचा दरवाजा आग्नेय दिशेला असेल आणि त्यात उंबरठ्याचा रंग काळा असेल तर आपल्या संपूर्ण घराचा विनाश व्हायला वेळ लागणार नाही. किंवा तुमचा घराचा दरवाजा आग्नेय दिशेला असेल, त्यातल्या त्यात दरवाजावर जलसाठा असेल, म्हणजेच तुमच्या गच्चीवर म्हणजे स्लॅबवर पाण्याची टाकी असेल किंवा निळा रंग जर तुमच्या दरवाजाला किंवा भिंतीला असेल तर आणखीनच घातक ठरणार आहे. ते कसं? जलतत्वाचे घटक ते आपल्या घराला विनाशाकडे नेण्याचे काम करत असतात. तुम्हाला नक्कीच समजले असेल. जर समजले नसेल तर मी परत एकदा सांगते. बघा, आग्नेय दिशेला तुमचा दरवाजा, त्यातले त्यात उंबरठ्यावर काळा रंग आणि त्यातले त्यात तुमच्या जर स्लॅबवर पाण्याची टाकी असेल किंवा तुमच्या घराला, तुमच्या भिंतींना, तुमच्या दरवाजाला निळा रंग असेल तर हे तुमच्यासाठी घातक ठरणार आहे. जर असे काही तुमच्या वास्तूसोबत असेल ना, तर तुमच्यासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत मोठ्या ॲक्सिडेंटचे संकट सतत डोक्यावर मिरवत राहणार आहे असे समजा. किंवा कधी न बरं होणारे आजार म्हणजेच कॅन्सरसारखे आजार तुमच्या घरामध्ये डोकावू शकतात, घरामध्ये प्रवेश करू शकतात, जेणेकरून आपल्या घराचा विनाश होतो. म्हणून वास्तू घेताना किंवा वास्तू देताना तुमची वास्तू तर बरोबर आहे ना याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर ह्या सर्व गोष्टीचा बदल करायचा असेल तर तुम्ही पहिला बदल काय करू शकता? जलसाठा तुम्ही पहिला बाजूला करा, उंबरठ्याचा रंग बदला, भिंतींचा रंग बदला. अशा प्रकारे तुम्ही बदल तुमच्या वास्तूमध्ये करू शकता. सर्व प्रकारची काळजी नक्की घ्या, तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
दुसरी गोष्ट बघा अशी की अत्यंत महत्त्वाची, बघा घरातल्या बायकांची म्हणजेच गृहिणींची एक सवय असते की मेडिसिन जे आहेत ना, म्हणजेच आपण त्याला औषधं बोलू शकतो, ते किचनमध्ये ठेवतात. जर जे किचनमध्ये औषधं ठेवली जातात ना, म्हणजे ज्यांच्या किचनमध्ये औषधं असतील ना तर त्यांचे औषधे कधी कमी होत नाही, म्हणजेच त्यांच्या घरात सततची दुखणी असणार, मागे लागणार. त्याचबरोबर दुसरा तोटा असा होतो की त्या घरातून कोणी जर उधार पैसे, उसने पैसे घेतलेले असेल ना, त्यांचे पैसे त्यांना कधी परत रिटर्न भेटणार नाहीत. अजून तिसरा तोटा, ज्या घरात किचनमध्ये औषधं ठेवलेली असतील ना त्या घरातील व्यक्तींना जर कुठल्या फंक्शनला बाहेर जायचे असतील किंवा लग्न असेल, शुभ कार्य असेल, अशा वेळी बाहेर जायचे असतील ना तर त्या घरामध्ये निघण्या अगोदर नेहमी सततचे वादविवाद होणार. त्यामुळे किचनमध्ये औषधं नको. ही औषधं साधे औषधं आहेत, पण आपल्या जीवनावर याचा वाईट परिणाम होऊ शकतो. आर्थिक हानी, पैशाची नुकसान, आर्थिक आवक कमी करतात, आर्थिक समस्यांनी ग्रासले जातात. जर तुम्ही चुकूनही जर तुमच्या किचनमध्ये औषधांचा डब्बा किंवा औषधाची बॉटल जरी ठेवलेली असेल ना, तिथून ती लगेच उचला आणि ती दुसऱ्या जागेवर हलवा, जेणेकरून आपल्या घरावर याचा वाईट परिणाम होणार नाही. त्याचबरोबर फ्लॅट असेल, बंगला असेल किंवा अगदी तुमचं एक रूमचं घर असेल, जर तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारासमोर चप्पल काढत असाल किंवा चप्पल स्टँड असेल किंवा एखादं कपाट असेल चप्पलांसाठीचं अगदी समोरच, तर ते पहिलं बाहेर काढून टाका. कारण प्रवेशद्वार हे सूर्यदेवाची दिशा मानली जाते. तसेच चप्पल, बूट काहीही असेल ते शनिदेव आहेत असं म्हटलं जातं. जर तुमच्या मुख्य दरवाजाजवळ शूज, चप्पल तुम्ही जर काढत असाल ना, तुमच्या घरात पैशाची, मेडिकलची खर्च वाढणार आहे, म्हणजे दवाखान्यांना पैसा खर्च होणार आहे, आर्थिक खर्च वाढणार आहे, हृदयाचे समस्या चालू होणार आहे, हार्ट अटॅकचे प्रमाण वाढणार आहे. हे कॉमन आहे, हे कॉमन गोष्टी आहे की तुमच्या घरात घडू शकतात. तर यासाठी तुम्हाला करायचं काय की तुमच्याकडून होईल तेवढं चप्पल स्टँड बंद ठेवा, झाकून ठेवा किंवा कपाट बंद ठेवा. चप्पल बूट रॅकमध्येच काढून ठेवा. बऱ्याचशा घरात सवय आहे बाहेरून आलं की चप्पल बाहेर दारासमोर फेकून देतात. असं न करता ती चप्पल स्टँडमध्ये झाकून ठेवा किंवा कपाटात ठेवण्याची एक काळजी घ्या, नक्की घ्या. किंवा बघा फ्लॅटमध्ये जागा नसते तर ती चप्पल घरात ठेवली जाते. अशा वेळेला ती चप्पल स्टँडमध्ये किंवा चप्पल कपाटात पॅक बंद ठेवा. त्याचबरोबर ज्या भिंतीला तुम्ही तुमच्या चप्पल स्टँड ठेवणार असाल किंवा कपाट ठेवणार असाल ना, त्याच भिंतीचा त्या कपाटाला कलर द्यायचा आहे, चप्पल स्टँडला कलर करायचा आहे. कारण सूर्य आणि शनिदेव हे ग्रहांमध्ये अत्यंत रागीट तामसी स्वभावाचे आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे हे तुमच्या तब्येतीवर, तुमच्या पैशाच्या आवकवर परिणाम करणार आहेत, हे लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्हाला याची खात्री करून आपले चप्पल स्टँड, आपले बूट स्टँड व्यवस्थित ठेवायचे आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.